हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? चला तर आज तुमच्यासाठी खूपच हेल्दी आणि टेस्टी अशी बीटरूटची रेसिपी आणली आहे. अशी फ्रेश फ्रेश अर्धा किलो मी बीट्स आणले होते. म्हणलं चला छान अशी हेल्दीरेसिपी बनवूया, खूपच हेल्दी, कारण तुम्हाला जर ॲनिमियाचा त्रास असेल तर अवश्य अशा प्रकारे बनवून खा. कारण असं जर बीट कच्चं खायचं म्हटलं ना की सगळेच कंटाळा करतात, पण अशा प्रकारे तुम्ही अवश्य करून बघा. खूप छान टेस्टी हेल्दीरेसिपी आहे. मी जे बीटरूट आहे ते स्वच्छ धुवून घेतले होते. त्यानंतर त्याचे जे साल काढून घेणार आहे वरची, म्हणजे छान असं आपला रेसिपी आपली तयार होईल. अशा प्रकारे छान त्याचे सर्व जे बीट्स आहेत त्याच्या मी छान साली काढून घेणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय बनवत आहे. एवढं छान असं आपली रेसिपी तयार होणार आहे मैत्रिणींनो. पूर्ण असे जेवढे बीट्स आहेत तेवढ्याची साल काढून घ्यायची आहे तुम्हाला. आणि नंतर आपण किसणीने अशा प्रकारे बघा किसून घेणार आहोत. मोठी छोटी कुठलीही तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही किसून घेऊ शकता. तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवते, बरोबर ओळखलं बघा. आपण बीटरूटचा halwa बनवणार आहोत. काय होतं, कच्चं बीट खायचं म्हटलं ना की सगळ्यांनाच कंटाळा येतो. महत्त्वाचं सांगू का, मलाच खरंच कंटाळा येतो असं खायचं म्हटलं की. मग म्हटलं चला होते बीट्स घरामध्ये शिल्लक, म्हटलं चला छान अशी रेसिपी बनवूया हेल्दी हेल्दी. हे बघा अशा प्रकारे मी किसून घेतला आहे. खूप छान होतो, अगदी तुम्हाला एकदम करायला सोपा. प्रथम आपण कढईमध्ये तूप टाकणार आहोत. 2 चमचे मी देशी गाईचं तूप टाकलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण जो किसून घेतला आहे बीट्स ते आपण त्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. अगदी करायला सोपं आहे, पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे जुनी लोकं बघा अशा साध्या सिंपल म्हणजे बनवत होते, अगदी खूप वेगळं असं नाही, पण टेस्ट एवढी भन्नाट होती ना. आणि खरंच अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, एवढी टेस्टी होतं ना halwa त्याचा की अगदी तुम्ही बनवलं ना तर खरंच शिल्लक राहणार नाही. माझं तसंच झालं, मी बनवलं ना तर अक्षरशः खरंच 2 दिवसात तो halwa संपून गेला. आमच्या घरामध्ये माणसं पण नाही जास्त, तरीसुद्धा 2 दिवसात तो halwa संपला, एवढा टेस्टी होतो. त्यानंतर आपण जे बीट्स आहे ते छान असे तुपामध्ये मध्यम गॅसवर परतून घेत आहोत, म्हणजे त्याला तुपाचा छान असा फ्लेवर येईल. जसं आपण रवा भाजतो की नाही मध्यम गॅसवर, तसे आपण ते भाजत आहोत. म्हणजे करायला एकदम छान आणि सोपी पद्धत आहे बघा. असं परतला ना तुम्ही तर त्याची टेस्ट अगदी द्विगुणित होते, टेस्टी होतो halwa. अशा प्रकारे छान असा हलवून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर खालीवर खालीवर करून घ्यायचा आहे. अप्रतिम अशी गाजरच्या हलव्याची रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. अशा प्रकारे अवश्य करून बघा आणि केल्यानंतर सर्वांना आवडली की नाही ते मला सांगायला विसरायचं नाही. त्यानंतर आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवलं होतं आणि 2 मिनटांनी आपण झाकण काढतोय. त्यामध्ये आपण 1 वाटी मी सेंद्रिय गूळ घातला आहे. मुळातच हे बीट आहे ना ते गोड असतात, मग गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 1 वाटी घेतली आहे गुळाची, म्हणजे मला खरं तर गोड खायला आवडतं त्यामुळं मी जरा थोडंसं गोडच बनवते. तुम्हाला कमी जास्त हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ त्यामध्ये घालू शकता. छान असं हलवून घेणार आहोत. मी जास्त गूळ फोडत बसली नाही, मला खूप कंटाळा येतो त्याचा, किसायचा किंवा चिरायचा तर खूप कंटाळा येतो. मग मी असंच टाकते आणि झाकण ठेवणार, म्हणजे तो गूळ आहे तो छान असा विरघळून देणार आहे. हे बघा, झाकण ठेवलं होतं आपण, 2 मिनिटानंतर झाकण काढलं आहे. गूळ बऱ्यापैकी विरघळत आला आहे. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घेतले आहे, काजू, बदाम, पिस्ते, परत मगजबी घेतले आहेत आणि चारोळे मी छान असे त्याचे हे बनवले आहे. किसमिस पण घेतले आहेत बघा, छान किसून घेतलं आहे, म्हणजे त्याची छान खाताना छान लागणार आहे. बारीक मोठं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालू शकता. हेल्दीरेसिपी आहे. ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे, ज्यांना खरंच डॉक्टरांनी HB कमी आहे आणि गोळ्या खाण्यापेक्षा हे कधीही चांगलं, कारण घरचं खाणं कधीही उत्तम गोळ्या औषधापेक्षा. त्यानंतर आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे जे आपण ड्रायफ्रूट्स घातले आहेत ते छान त्यामध्ये मुरतील. हे बघा, आपण आता झाकण काढलं आहे 2 मिनिटानंतर. माझ्याकडे फ्रेश क्रीम होतं ते मी त्यामध्ये घातलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे क्रीम नसेल फ्रेश क्रीम तर तुम्ही दूध घातलं तरी पण चालेल. एवढा चव भन्नाट लागती, खरंच एकदा करून बघा मैत्रिणींनो. आणि हा बिना फ्रीजचा 8 दिवस बाहेर राहतो, एवढा छान होतो. माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून सांगती. फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी पण छान राहतो, कारण आपण तो छान असा परतून घेतो आहोत, अगदी कोरडा कोरडा बनवून घेणार आहोत. त्यानंतर आपण 2 मिनटासाठी पुन्हा झाकण ठेवलं. 2 मिनटानंतर आपण ते झाकण काढलं आहे. बघा किती सुंदर झालं आहे. मी बाउलमध्ये सर्व करते आहे आपल्या बीटरूटचा halwa, जो की आपल्या सर्वांसाठी खूपच हेल्दीरेसिपी आहे. बीटरूट खाण्याचा कंटाळा येणाऱ्यांसाठी आणि ज्यांना एनिमियाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. एकदा अवश्य करून बघा. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूची जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरायचं नाही. छानशी कमेंट करायची आहे आणि महत्त्वाचं हाईप पण करायचं आहे. आणि रेसिपी जरा जरी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायची आहे. एवढी सुंदर अशी बीटरूटचा halwa की आपण यामध्ये अजिबात वेलची पावडर, जायफळ काही घातलं नाही, तरी पण अप्रतिम असा चवीचा लागतो. बघू शकता आपण असा बीटरूटचा halwa एकदा करून बघा. केल्यानंतर कसं झालं कमेंट करायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा आणि छान छान रेसिपी पहा, छान छान कमेंट करा. बाय बाय सर्वांनी आणि काळजी घ्या आपली सर्वांची. Bye bye.